सिडको वाळूज महानगर प्रकल्पाअंतर्गत संपूर्ण देखभाल दुरुस्तीसह विकास कामे झालेली नसताना प्रशासन महानगरपालिकेचा हा भाग हस्तांतर करण्याचा तयारी आहे. याला विरोध करत सिडको वाळूज महानगर बचाव कृती समितीच्या आंदोलनाच्या तयारीत असल्याचं अध्यक्ष नागेश कुठारे यांनी बैठकीत सांगितलंय.
समितीच्या माध्यमातून घेण्यात आलेल्या बैठकीत एकमताने हा ठराव मंजूर करण्यात आला. या बैठकीत सिडको वाळूज महानगर प्रकल्प अंतर्गत देखभाल दुरुस्तीसह विकास कामे मागील 3 ते 4 वर्षापासून होत नाही. मुख्यमंत्री यांनी दिलेल्या आदेशानुसार आजपर्यंत सिडकोकडून काम करण्यात आले नाही. तसेच हा प्रकल्प अपूर्ण असताना संपूर्ण विकास कामे न करता प्रशासनाच्या हस्तांतर करण्याच्या मनसुबा विरोधात सिडको वाळूज महानगर प्रकल्प 1, 2 व 4 या तिन्ही नगरातील प्रत्येक सोसायटीतील पदाधिकारी यांच्या बैठकीचे आयोजन समितीच्या माध्यमातून करण्यात आले होते. या बैठकीत सर्वानुमते देखभाल दुरुस्तीसह संपूर्ण विकास कामे झाल्यावरच नवीन नगरपालिका बनवून हस्तांतर करावे ही एकमताने मागणीचा ठराव मंजूर करण्यात आला. यावेळी सिडको वाळूज महानगर बचाव समितीचे अध्यक्ष नागेश कुठारे, उपाध्यक्ष नरेंद्रसिंह यादव, काकासाहेब बुट्टे, सुदाम जाधव, सुरेश कणसे, सचिव मच्छिंद्रनाथ कुंभार, सहसचिव तेजस बडे यांची उपस्थिती होती. Chandrakant Chabukswar, AIN News, Waluj.